नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस या साली सर्वात जर का मेजर शेतकरी जर कोणत्या प्रॉब्लेमला फेस करत असेल तर तो सध्या मिरचीवर येणारा कोकडा आहे किंवा व्हायरस आहे की शेतकरी एवढा परेशान होतोय की आता हे जस्ट स्टार्ट झालेलं आहे. आता ही मिरची लागवड करून जवळपास आठ ते दहा दिवस होत आलेले आहे. एवढ्या एवढ्या झाडं आहेत आणि यांचा जर का शेंडा आपण बघितला तर यांचा शेंडा एकदम कोकड्याला सुरुवात झालेली आहे. फक्त आठ दहा दिवसातच मिरचीवरती कोकडा मोठ्या प्रमाणात अटॅक करतोय आणि याचं सर्वात मोठं रिझन काय आहे, कोकडा हा येतो कशामुळं आणि त्याला आपण क्लिअर कशा प्रकारे करू शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात पूर्ण डिटेलमध्ये समजून सांगणार आहे. त्या कोकड्याचे झाडं सुरुवातीलाच कसे ओळखायचे व तिच्यावर काय उपचार करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण लाईव्ह प्लॉटवर आलेलो आहे. तर हा प्लॉट दहा ते बारा दिवस या प्लॉटला लागवड करून झालेली आहे. आम्ही दोन चार प्लॉट येताना चेकही केले, त्याचे काही झाडंही आम्ही सॅम्पल म्हणून सोबत आणले. तर प्रत्येक ठिकाणी सेम प्रॉब्लेम दिसून येतोय. हा मोठा कोकडा आणि व्हायरस पडण्यामागचं सर्वात मोठं कारण काय, त्याचं सोल्युशन आपण लगेच बघणार आहे. तर आपण इथे बघू शकता, तर ह्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. हे झाड दाखवा त्यांना. तर आता हे झाड बघू शकता आपण, एकदम कुमकुवत असं झाड आहे की याच्यामध्ये आपण बघू शकतो याचे पानं पिवळे पडताय, याचा शेंडासुद्धा असा पाहिजे तसा वरती येत नाही आहे. तर आता हे आपण झाड उपटून बघू की याचा प्रॉब्लेम काय. आता हे जर का आपण झाड उपटलं तर हे बघू शकता की आत्ता फक्त मुळ्यांची लागवडीची हे जे मुळ्यांची वाढ आहे ही जस्ट सुरू झालेली आहे, पण याचं जे सोटमूळ आहे हे सोटमूळ काहीच वाढ झालेली नाही. हे जे आपण मेन मूळ जे म्हणत असतो सोटमूळ, याची वाढ ही नथिंग आहे, म्हणजे वाढच होत नाही आहे, पूर्णपणे हे स्टॉप झालेलं आहे. जोपर्यंत या मेन मुळाची वाढ होत नाही, जे आपण सोटमूळ म्हणतो, जोपर्यंत हे मूळ वाढत नाही तोपर्यंत झाडाची वाढ होऊ शकत नाही, झाडाचं पोषण होऊ शकत नाही किंवा झाडाला मिरची फूल फळ जे लागायचं हे लागू शकत नाही. हे सर्व डिपेंड असतं या मेन सोटमुळावर. तर मिरच्यांचं काय होतंय, सुरुवातीलाच हे सोटमूळ एकदम चॉकअप झाल्यासारखं होतं, याची वाढच होत नाही. त्याच्यामुळं काय होऊन जातं, मिरची ही आपण कोकडा झाली किंवा व्हायरसग्रस्त झाली असं म्हणतो. तर आता हे येतं कसं किंवा हे होतं कुठून, तर हे जे आपण मिरचीचं रोप आणतो किंवा सुरुवातीला जे कंपनीचं आपल्याला बियाणं देते त्याच्यामध्येच दोन चार टक्के झाडं हे खराब असतात की त्यांची सोटमुळाची वाढच होत नाही किंवा ते झाड जे मेन मूळ असतं ते तिथंच बेंड झालेलं असतं किंवा स्टॉप झालेलं असतं. आता हे बघू शकता तुम्ही, हे जे खाली आहे हे पूर्ण कोकोपीटमधलं आहे की आपण नर्सरीतून ज्यावेळेस आणलं त्यावेळेसच हे खालचं सोटमूळ आहे, तर त्यावेळेसपासूनच हे बेंड आहे, म्हणजे हे आपल्याला नर्सरीपासून येतानाच बेंड आलेलं आहे. तर हे झाड जर का आपण सुरुवातीला जर आपला प्लॉट लागवड केली आणि जर चार पाच दिवसात जर का त्यांनी रिस्पॉन्स नाही दिला झाडांनी, जर का त्याचे शेंडा चांगला निघत नसेल, त्याची जर का फुटवे निघत नसेल किंवा त्याचा पिवळापणा जर जात नसेल तर समजून घ्यायचं व्हायरसचं झाड आहे. हे आज तुम्हाला जरी क्लीन दिसत असणार, कारण की आपण रोप ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस आपला पूर्ण प्लॉट आपल्याला क्लीन आणि चांगला दिसतो, पण कालांतराने जसं पंधरा दिवस होईल, वीस दिवस होईल, पंचवीस दिवस होईल, त्यावेळेस आपल्याला ते कोकडवलेलं जाणवतं किंवा आपण व्हायरस म्हणतो त्या झाडाला. आणि नंतर आपण भरपूर चांगल्या प्रकारचे आणि महागड्या प्रकारचे औषध त्यावरती मारत असतो, पण तरी ते झाड नीट होत नाही. त्याचं सर्वात मेन कारण असतं की त्याची सोटमूळ वाढत नाही. प्रभावी काय होतं, हे सुरुवातीला आपण झाडं आणले त्यावेळेस प्लॉटमध्ये फक्त दहा पंधरा किंवा वीस असे झाडं पूर्ण प्लॉटमध्ये असतात.
जर का त्याच वेळेस जर का ते आपण जर का ओळखून जर उपटून टाकले असते तर आपला बाकीचा जो प्लॉट आहे तो खराब झाला नसता. तर तो खराब कसा होतो? आता हे अफेक्टेड झाड आहे किंवा खराब किंवा व्हायरसचं झाड आहे, या झाडावर काय करतात, थ्रिप्स असो, पांढरी माशी असो, तुडतुडे असो, हे सुरुवातीलाच येतात, इथं बसतात. आता याला व्हायरस म्हणलेलं आहे. व्हायरसची लक्षणं कशी असतात? व्हायरस हा ट्रान्समिट होत असतो. आपणही बघितलं, कोरोना व्हायरस असेल किंवा मिरचीचा व्हायरस असेल, हा एकमेकांना टच जरी केलं तर या साईडनं त्या साईडला हा पसरत असतो. तसं किडे कटकुळ काय करतात, इथं टच करतात, याचा रस शोषण करतात आणि इथून उठून हे दुसऱ्या झाडावर बसतात. जेव्हा दुसऱ्या झाडावर जातील तेव्हा इथला व्हायरस किंवा इथले जे जीवाणू आहे ते घेऊन त्या झाडावरती जातात आणि त्या झाडाला सुद्धा अफेक्ट करतात आणि ते झाडसुद्धा व्हायरस किंवा कोकड्याला बळी पडतं. त्याच्यामुळं भरपूर झाडं हे कोकड्याचे व्हायरसनं पसरत जातात. मग अभावी आपला प्लॉट हा महिन्या दीड महिन्यात हा खराब होऊन जातो. तर सुरुवातीचं नियोजनच असं, लागवड झालं की आठ दिवसातच हे झाडवळ खायला येतं, हे रिस्पॉन्स देत नाही, वाढत नाही, पिवळं पडतं. तर असे झाडे पंधरा वीसच असतात, त्या टायमालाच हे उपटून फेकून द्यायचं व उपटून फेकल्यानंतर एक सर्वात चांगला असं याच्यासाठी सकिंग पेस्टसाठी एक औषध येतं, त्याचं नाव आहे स्पायनी फाय प्लस. सुदर्शन केमिकलनं एकदम चांगल्या प्रकारचं एक औषध आणलेलं आहे, त्याचं नाव आहे स्पायनी फाय प्लस. तुम्हाला वरती व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्याचा फोटोही दिसेल आणि नावही दिसेल, ते तुम्ही औषध बघू शकता. त्याचा स्प्रे घ्यायचा, एकदम कमी डोज आहे त्याचा, सात एम एलचा प्रति पंपाला त्याचा डोज आहे, त्या हिशोबाने ते आपल्या प्लॉटवरती स्प्रे करून घ्यायचं. अतिशय चांगलं औषध आहे. आता शेतकऱ्यांचा एक अनुभव असा असेल की शेतकरी प्रत्येक वेळेस म्हणतात, साहेब तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेस एक औषध रिकमेंडेशन करता, औषध रिझल्टही चांगलं देत आहे, पण ते एक दोन किंवा तीन वेळेसच रिझल्ट चांगलं देते, त्याच्यानंतर ते औषध ॲटोमॅटिक त्याचे रिझल्ट कमी होऊन जातात. आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला देताना अतिशय चांगल्या प्रकारचं औषधच सजेस्ट करतो, पण प्रभावी शेतकरी त्याचा अतिरेक करतात, जास्त उपयोग करतात किंवा त्याची रेजिस्टन्स पॉवर वाढून जाते. त्याच्यामुळं कोणताही सांगितलेला मॉलिक्यूल हा दोन तीन फवारण्या झाल्या की ॲटोमॅटिक त्याचे रिझल्ट कमी जाणवायला लागतात. हा प्रत्यक्ष भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव आहे. शेतकऱ्यांनी मला शेअर केला व विचारलं, साहेब औषध तर सेम आहे, तेच मारतोय, सुरुवातीला त्याचे रिझल्ट येतात व नंतर कालांतराने त्याचे रिझल्ट एकदम कमी होऊन जातात. मग त्यातले घटक कमी करताय का औषध डुप्लिकेट येते, नेमका प्रॉब्लेम काय होतो हे शेतकऱ्यांना कळत नाही. तर काय होऊन जातं, हे जे केमिकलचे औषधं असतात हे सारखे सारखे जर यूज केला त्याचे रेजिस्टन्स डेव्हलप होतात झाडामध्ये, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट कालांतराने ॲटोमॅटिक कमी होत चालतात. जसं की आपण जेवणामध्ये जर का सारखा एक एकच पदार्थ रोज खात राहिलो तर तो पदार्थ आपल्याला चांगला लागत नाही किंवा सूट होत नाही. तसं झाडाचं असतं, जर का एकच औषध आपण सारखं सारखं जर का रिपीट करत राहिलो तर ते झाडावरती प्रभावी कार्य करत नाही, त्याचे रिझल्ट भेटत नाही. त्याकरता औषधं वापरताना आलटून पलटून वापरा, चांगले चांगले वापरा. आणि मिरचीवरती सर्वाधिक कमी डोजवाले औषधच जास्त सक्सेसफुल राहिले असेल. आजपर्यंत तुम्ही कोणत्याही औषधीचे जर का रिझल्ट बघितले तर जेवढा कमी डोस, ज्या प्रोडक्टचा जेवढा कमी डोस ते प्रोडक्टच तुम्हाला सर्वात जास्त इफेक्टिव्ह आजपर्यंत मिरचीवरती जाणवलेले आहे. त्याच्यामुळे ज्या प्रोडक्ट म्हणजे जे ग्रुप फिफ्टीचे मॉलिक्यूल आहेत, म्हणजे ग्रुप पंधरा हा जो नवीन स्टँडर्ड आहे त्याचे जे मॉलिक्यूल आहेत ते सर्वात जास्त रिझल्ट सध्या मिरचीवरती देत आहेत आणि बाकी मॉलिक्यूल हे बऱ्यापैकी कमी देत आहेत किंवा रिझल्टच देत नाहीत असं आपल्याला जाणून आलेलं आहे. त्याच्यामुळं अशी औषधं वापरा की ज्यांचे डोस कमी आहे व ते चांगले रिझल्ट देत आहेत. त्यातलंच एक औषध आहे स्पायनी फाय प्लस, सात एम एलचा त्याचा डोस आहे एका पंपाला. ते वापरा, अतिशय सुंदर रिझल्ट सर्वांना आलेले आहेत. त्याच्यामुळं मी परत तो मॉलिक्यूल एकदा तुम्हाला फेस करतो की आजपर्यंत भरपूर मॉलिक्यूल दिले, त्यातलाच हा एक चांगला मॉलिक्यूल आहे, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या झाडाचं तुम्ही बघितलं की काय कंडिशन आहे, की हे झाड कसं आहे, आणि याच्याच अभावी जर का आपण एखादं दोन दुसरं चांगलं झाड जर का उपटून बघितलं, आपण या इकडं आता आपण एखादं हेल्दी झाड बघू समजा. हे बघा, हे हेल्दी झाड आहे. याचं जर का बघितलं तर तुम्ही याचा जारवा बघू शकता, किती जारवा आहे. त्याचे सर्व मूठ ॲक्टिव्ह आहे. याचं जे सोटमूळ असतं ते सोटमूळ सुद्धा तुम्हाला हे बघा, हे सोटमूळ आहे, हे सुद्धा क्लिअर आहे. आणि हे बघा किती लांबपर्यंत आलेलं आहे. हे मेन जे मूळ आहे सोटमूळ, हे कुठेही बेंड झालेलं नाही. आणि हे जे जारवा होता याचा, की जे आपण कोकोपीटमध्ये जे झाड असतं आणि त्याला ज्या मुळ्या असतात, या पूर्णपणे मुळ्या ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, त्यांची वाढ चालू झालेली आहे. त्यांचं सोटमूळ जे असतं मेन, ते सोटमुळाची सुद्धा वाढ झालेली आहे आणि सर्व प्रकारे ॲक्टिव्ह होऊन हे झाड वाढ करते. त्याच्यामुळं आपल्याला असं हे हिरवं दिसतंय, याला फुटवा दिसतोय व एकदम हेल्दी झाड आहे. आणि तेच जे दुसरं झाड आपण उपटलं होतं त्याची कंडिशन बघू शकता, त्याची मुळाचीच वाढ होत नाही, सोटमूळ बेंड झालेलं असतं. त्याच्यामुळं जे बाकी सबमुळं जे म्हणतो आपण तंतुमुळं जे पांढरे की जे पाणी आणि अन्न शोषण करतात त्याची वाढच होत नाही. प्रभावी झाड पिवळं पडतं, शेंडा आकसून गेल्यासारखा दिसतोय, शेंड्यातलं नवीन येणारं पानसुद्धा पिवळं दिसतं. ते प्युअर व्हायरसचं झाड आहे असं समजायचं किंवा कोकड्याचं झाड आहे. आणि सुरुवातीलाच जर का तुम्ही आठ दहा किंवा पंधरा दिवसाच्या आत जर का ते झाड उपटले नाही तर तुमचा महिना दीड महिन्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी पन्नास सत्तर किंवा ऐंशी टक्क्यापर्यंत प्लॉट हा खराब झालेला दिसेल. तुम्ही भरपूरही महाग फवारण्या केल्या, कितीही केलं तर ते आटोक्यात कंट्रोलमध्ये नंतर येत नाही. तर सुरुवातीला एकमेव हाच एक बेस्ट चांगला उपाय आहे की असं जर का केलं तर तुम्ही जास्त दिवस प्लॉट टिकू शकता, जास्त तोडे घेऊ शकता व तिच्यावरती आलटून पलटून कंटिन्यू न मारता एक स्पायनी पाईपलाचा हात घेतला तर दुसरा तुम्ही दुसरा हात घ्या की त्याचा थोडा जास्त डोज असेल असा, व त्याच्यानंतर परत हा स्प्रे घ्या. असा आलटून पलटून जर वापरलं तर तुम्हाला सुपेरियर आणि चांगले रिझल्ट शेवटपर्यंत भेटेल. व्हिडिओ जर का आवडला असेल, माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या सर्व मिरची बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांना या गोष्टीचा फायदा होईल. आपण लाईव्ह तुम्हाला डायरेक्ट प्लॉटमधून झाड उपटून फरक दाखवून दिला की हे होतं कशामुळं. जोपर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला मिरचीमधला जे रोग येतो कुठून आणि त्याला कंट्रोल कसा करायचा हे शेवटपर्यंत समजणार नाही. तुम्ही फक्त औषध मारत राहणार व पैसे खर्च करत राहणार. तसं न करता प्रॉब्लेम समजून घ्या, येतो कशामुळं व त्यावरती काय उपाययोजना करावं लागेल हे जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुम्ही मिरची सक्सेस करूच शकत नाही. मी पाच ते सहा वर्ष झालो फक्त ह्याच गोष्टीवर काम करतोय. कोकडा असो, व्हायरस असो किंवा मिरची असो, सर्वाधिक जास्त लक्ष माझं फक्त मिरचीवर असतं. तुम्ही माझे यूट्यूबचे बाकी व्हिडिओ जरी बघितले तर त्यातून तुम्हाला कळून येईल की आपण मिरचीवरती किती मोठ्या प्रमाणात आजपर्यंत अभ्यास केला आहे, किती वेगवेगळे प्रोडक्ट आपण यूज करून बघितले व किती दिवस त्या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला आले हेही मी तुम्हाला सांगितलं की तीन चार स्प्रेनंतर प्रोडक्ट रिझल्ट का देत नाही, तर त्याचे कारणच हे आहेत. त्याच्यामुळे आलटून पलटून औषध वापरत राहा, चांगले चांगले औषध वापरत राहा. काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.